देव गणेश तो वधवरा कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
असली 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 माला.
मरणं जटायु मरणं सुग्रीवसंभाषणम्.
तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मंडळी तुळशीची लग्नात आज 3 नोव्हेंबर तारीख आहे आणि कालच्या दिवशी एकादशी होती. आपण देवळामध्ये गेला होता, आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आपला गिरी कुंभारवाडीमध्ये. तर सप्त्यानिमित्त आपण गेला होतो तिकडे भजनासाठी. त्याची लाईव्ह व्हिडिओ पण आपण टाकलेली आहे चॅनलवर, तर लाईव्हमध्ये जाऊन नक्की बघा ती व्हिडिओ. आणि आज म्हणजे आज तुळशी विवाहात म्हणजे तुळशीची लग्नात मंडळी आज. तर कालच्या दिवशी आपले एकादशी होती, त्यामुळे पंढरपूरच्या इकडे लग्न लागली जातात, तर काही ठिकाणी त्याच दिवशी लागतात. तर आमच्या देवगड पट्ट्यात तरी बहुतेक आपली तुळशी विवाह ह्यो एकादशीच्या दुसऱ्या दिवशी होता. म्हणजे पंढरपूर यात्रेच्या इकडे, पंढरपूरच्या इकडे मंडळी लग्न लागून झाल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी मंडळी आपली आपली तुळशीची लग्न आपल्या दुसऱ्या दिवशी इकडे लागतात. आणि आजचो कालच्या दिवशी मंडळी पाऊस नव्हतो एकादशी दिवशी, पण आज 3 तारीख आहे एकादशीचो दुसरो दिवस. तर हा बाहेर पाऊस बघा काय लागता, पूर्ण सकाळपासून पाऊस लागता. दुपारचे मंडळी 2 वाजलेले आहेत. दुपारी मंडळी आपण व्हिडिओ सुरुवात करताना पुढे दिसत असत तुळस. सकाळी नुकतोच कलर काढलेलो होतो मंडळी आणि तेवढ्यात पाऊस बाबा की जेमतेम किती 10 मिनिटं गेली असती कलर काढून. आणि नंतर बारीक बारीक पाऊस लागू लागलो तो थोडं जोरातच दिलो. आपल्याकडे काळो कागद होतो, तर तो काळो कागद आपण वरती टाकला आणि मधी एक तुळशीच्या इकडे दांडको उभो करून ठेवलंय मधी. मंडळी पावसाचा वातावरण हा बहुतेक पूर्ण काळोखी गेलेली आहे इकडे. ह्या साईड का तुम्ही बघितला असला तर समोरचो पट्टो वरचो दिसत तर तुमका काळो दिसता पूर्ण. सुरुवात तर मंडळी व्हिडिओची केले. आता जाताय आपल्या पुजारवाडी जाऊचा आपल्या का खाली, म्हणजे इकडे जर आपल्या नवरा नवरी बनवतो आपण, ती बेटाची काठी असतात त्यापासून आपण नवरा नवरी बनवतो, त्यासाठी जाणार आहे. आंब्याचो टाळून आपल्या घेऊचो खाली तिकडे जाऊन असोच बघूया तिकडे असतात आंब्याचो टाळू झाडं खायचं काय. आणि बाकी उसाचा कांडा तर म्हणजे हाच आपल्या इकडे ह्या आपण लावला जाता इकडे. चिचे आहेत तर चिचे पण आपण आणला. फक्त आपल्या एक बेटाची काठी अशी 2 लागती नवरा नवरी उभा करूसाठी. मी आस हत पाना बारकी आहेत की सगळीकडेच बारकी आहेत, इकडे नाही वर असली का. हां होय.
म्हणजे वरती चढलंय आपल्या चाप्याच्या इकडे, ते आपले घाडीवाडचे होते. तर वरती चाप्यावरती हत पाना पण बारीकच काही नाही काय, थोडं वरती गेलंय.
A few moments later.
तर म्हणजे 6:45 वाजलेत आणि व्हिडिओ सुरुवात करते. आणि 6:45 वाजता आपण चालला होता पुजारवाडीमध्ये आपल्या खाली आहो पूजा करूसाठी, कारण पूजेचं साहित्य आपण घेतलेला. कारण का तर आपल्या वाडीत सुवेरा पुजारी हत आपल्या, तर आणि आम्ही वारीक आहो, तर आपल्या पुजाऱ्यांका सुवेरा, त्यामुळे त्यांका पूजा करता येणार नाही, त्यामुळे मी चाललोय पूजा करूसाठी. आपली 4-5 घरात त्यांची पूजा मी करणार आहे, त्यामुळे व्हिडिओत बनून राहावा. आता आपण जाऊया निघूया, कोणाक तरी व्हिडिओ करूक देईन, कारण माका वेळ भेटूचो नाही व्हिडिओ नाही करू काय थंय, त्यामुळे मोबाईल देईन कोणाकडे तरी. पण आपण जाऊया आता खाली, वाट बघत असते भट. आता भटजी काका येत, आपल्या मांडघर असतात तर त्या तिकडेच फक्त जातात, बाकी इतर ठिकाणी नाही जात ते. जे मोठी मांडघर त्या साईडकाच आपले भटजी काका येतात. आणि चुलीत घालू ना.
1 hour later.
कसे देऊ?
तर म्हणजे 7:30 वाजलेत आणि आपले भटजी काका आता इलेले आहेत, आपले करंजेवाडीमधले उपेंद्र लळित म्हणवत. तर मंडळी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुळशीची पूजा करूक मीच आहे, काही अडचण असल्यामुळे, आणि आपल्या सार्वजनिक मांडघरा, तर त्या तुळशीची पूजा आता मी करते. त्यानंतर आपण खाली जाणार आहोत. असे वाडीतले 4-5 घरात त्यांची पूजा करून झाल्यानंतर मग आमच्याकडे जाणार आहोत.
मोठे दोंद कटे फणींद्र बरवा माळी शशी शोभतो हस्ते अंकुश लटुपात्म परशो दंते हिरा झळकतो सदा मंगलम शुभमंगल.
तर मंडळी आता दुसऱ्या घरातील आहे पूजा करूसाठी तुळशीची, आपले प्रवीण पुजारे गावकार समोरच दिसतात हे, तर त्यांच्या घरी इले आता पूजा करूसाठी.
रावण कुंभकर्ण मंगल.
कुर्या सदा
शुभमंगल.
तुम्ही धनस्वरका राजी ओंकार ठिकाणमध्ये महापुरुष राजी कविकार परमेश्वरा तुम्ही साक्षात उभे राहूका.
तर मंडळी, आता शेवटचं घर शिल्लक राहिलेला आपल्या मामाच्या घरी गेलेलो आहे. इकडे पूजा करून झाल्यावर, तुळशीची लग्न लावून झाल्यानंतर मग आता आपल्या घरी जाणार आहे तिकडे वरती.
फणींद्र बरवा बाई शोभतो अंकुश लड्डू पद्म परशु दंतीरा झळकतो पायी पैजन घागरी ऋणजुनी
तर मंडळी, आता आपल्या घरी इलाव तुळशीचं लग्न लावूसाठी सगळी इलेत. आपली जेमतेम आपली 5 घरं होतात, एक मांडघर आणि वैयक्तिक असे 4 घरं होतात, ते टोटल आपली 5 घरं होतात तुळशीची लग्न लावण्यासाठी. आता आपला मंडळी घर शेवटचा इकडे, तर आपला इकडे तुळशीची लग्न लावून झाल्यानंतर आपले जो तो आपल्या घरी जातील.
आणि ह्यो तिसरो आणि दोन उरले.
एक तर दिसत दिसत नाही आहे.
काच फुटली.
हो.
असली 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 माला.
कधी टाकणार?
तर मंडळी 9 वाजलेले आहेत आणि आपली तुळशीच्या लग्नात झालेली आहेत आता कंप्लीट. आणि बघितलं अशा आपल्या कोकणामध्ये तुळशीची लग्न कशी केली जातात. आणि आता पावसाचं वातावरण पण नाही होतं संध्याकाळी, त्यामुळे जरा व्यवस्थित पार पडलो आपलो तुळशी विवाह. आता ही व्हिडिओ मंडळी
मैं तो पैदा होने के साथ ही तोतला हूँ.
आता ही व्हिडिओ इकडेच थांबवायची वेळ झालेली आहे. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी धन्यवाद.